नमस्कार मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत बुधग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या राशी चक्रातल्या तिसऱ्या म्हणजे मिथुन राशीच्या डिसेंबर 2025 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात हे राशी भविष्य नेहमीप्रमाणे आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेले जे काही मुद्दे आहेत, माहिती आहेत, ते मात्र आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग, दशा महादशा हे कसे आहेत त्यानुसार, त्या परिस्थितीनुसार आपल्याला अनुभवायला मिळतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे कमी अधिक फरकाने अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण ठेवू शकता या महिन्यावरती लक्ष आणि करू शकता सुंदर असं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. त्यामुळे एकाच व्हिडिओमध्ये मासिक म्हणजे महिन्याचं आणि दैनंदिन राशी भविष्य आपल्याला या व्हिडिओत ऐकायला मिळणार आहे चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. आणि शिवाय या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणून व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. या महिन्यात आपल्या राशीचा स्वामी ग्रह बुध हा बुधग्रह कुंडलीच्या शुभ अशा पंचम स्थानात 6 डिसेंबरपर्यंत राहणार आहे, म्हणजे पहिला आठवडा. यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या विद्या अभ्यासाच्या संदर्भातल्या असतील, विशेष करून कागदपत्रांच्या संदर्भात, अभ्यासाच्या संदर्भात, महत्त्वाच्या परीक्षेच्या संदर्भात, त्या अवश्य पूर्ण करून घ्याव्यात. त्यानंतर बुधग्रह वृश्चिक राशीमध्ये कुंडलीच्या 6व्या घरातून गोचर भ्रमण करणाऱ्या पुढच्या महिन्याभरासाठी. त्यामुळे आपल्या जुन्या आरोग्याच्या तक्रारींवरती या काळात थोडं लक्ष द्यावं लागणार आहे. विशेष करून हातापायाला मुंग्या येणं, घशाचे आजार, थायरॉइड, गॅस या संदर्भातले काही आजार सुरू असतील तर त्या बाबतीत इथे थोडीशी जास्त काळजी घ्यायची आहे. तर आपल्या कामाच्या संदर्भात कोणालाही शब्द देण्यापूर्वी आधी त्या कामाची खात्री तुम्ही करून घ्या आणि मगच शब्द द्या, नाहीतर व्यावहारिक संबंध मात्र बिघडण्याची शक्यता जास्त आहे. बुधग्रह हा आपल्या चतुर्थ स्थानाचा स्वामीग्रह असल्यामुळे या महिन्यात घरासंदर्भातले काही निर्णय जर घेणार असाल तर ते अत्यंत सावधानतेने घ्यायचे आहेत. तसेच या काळात कोणतेही काम मध्यस्थ, एजंट याच्या मार्फत जर आपण करणार असाल तर त्याच्यावर पूर्णपणे विसंबून राहणं थोडंसं त्रासदायक आणि काळजीचं राहील, तेव्हा थोडेसे सांभाळून व्यवहार करा असा हा महिना आहे. तसेच शेजाऱ्यांचे असलेले आपले संबंध बिघडणार नाहीत याची सुद्धा काळजी आपल्याला कटाक्षाने या संपूर्ण महिन्यात घ्यायची आहे. आपल्या कुंडलीच्या शुभ अशा पंचम स्थानाचा स्वामी ग्रह शुक्र 20 डिसेंबरपर्यंत राशीला 6वा राहणार आहे. याचा शुभ लाभ जे विद्यार्थी कलाकौशल्य, क्रीडा, इव्हेंट मॅनेजमेंट, फायनान्स, लॉ, नाटक, सिनेमा अशा विषयामध्ये शिक्षण घेत आहेत त्यांना मात्र चांगल्या अर्थाने होताना दिसेल. तसेच शिक्षणासोबत काही कमाई करण्याची संधीसुद्धा या काळात मिळताना विद्यार्थी मंडळींना दिसेल. तर अवश्य त्याचा आपण लाभ घेऊ इच्छित असाल तर लक्ष ठेवा. 5 डिसेंबर नंतर पुन्हा आपल्या राशीमध्ये म्हणजेच प्रथम स्थानामध्ये मिथुन राशीत येणारा गुरुग्रह आपल्या व्यक्तिमत्वातला आकर्षकपणा, आत्मविश्वासपणा वाढवायला मदत करेल, ज्याचा लाभ आपल्या व्यावसायिक कार्यक्षेत्रामध्ये पुन्हा एकदा गतिमान करण्यासाठी निश्चितपणे होताना दिसेल. व्यावसायिक निर्णय या काळात आपण अवश्य घेऊ शकता, कारण गुरुचं पाठबळ चांगलं राहणार आहे. संतती, विवाह, प्रेमसंबंध अशा विषयात या काळात यशप्राप्ती व्हायला मदत मिळेल. कामाच्या संदर्भात काही नवीन संधी, योजना या काळात आपल्यासमोर सुद्धा येताना दिसतील. त्यावर मात्र शांतपणे विचारपूर्वक निर्णय घेताय तर भविष्यात त्याचे लाभ पदरात पडायला मदत होईल. तेव्हा अवश्य अशा संधीवर लक्ष ठेवा. गुरु व शनीच्या शुभग्रहांचा योग या महिन्यात आपल्या राशीच्या नोकरदार मंडळींना काही शुभ परिणाम वाढवायला मदत करतील. त्यामुळे जी मंडळी नोकरीमध्ये बदल करण्याच्या तयारीत आहेत, करू इच्छितात किंवा जी मंडळी नव्याने नोकरी शोधत आहेत त्यांनी अवश्य आपल्या प्रयत्नांमध्ये वाढ करायला हरकत नाही. गुरुग्रहाची शुभ साथ या महिन्यामध्ये मिळत आहे. किंबहुना ही शुभ साथ या महिन्यापासून सुरू होत आहे, म्हणजे 5 डिसेंबरपासून. मंगळ, रवी, शनी, गुरु या ग्रहांची साथ medical, construction, IT, hotel, law, engineering, finance, banking, travels and tourism, publication, social media, event management अशा कार्यक्षेत्रात कार्यरत असलेल्या मंडळींना विशेष शुभ आणि लाभाची राहील. परदेशगमन, इम्पोर्ट एक्सपोर्ट या विषयासाठी सुद्धा हा महिना आपल्या राशीला शुभ परिस्थिती निर्माण करायला आणि परिणाम द्यायला अनुकूल राहणार आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली आणि वास्तूचे सशुल्क मार्गदर्शन अशा पद्धतीने सूक्ष्म रीतीने आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन या विषयाची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या सहजरित्या मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी जो आमचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे तो आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असतो. या महिन्यातल्या आपल्या राशीच्या मंडळींना शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा जर विचार करत असाल तर त्यासाठी हा महिना finance, pharma, FMCG, engineering, IT, chemical, banking, logistic, infra, oil, petrochemical, steel अशा सेक्टरमध्ये गुंतवणुकीतून फायदा दाखवतोय. अर्थात योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला मात्र घ्यायला विसरू नका.
इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहील. त्यामुळे नवीन सेक्टरचा अवश्य या काळात शोध घ्या, थोडासा जास्त अभ्यास वाढवा. तर मंडळी, हे होते या डिसेंबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वपूर्ण हे सगळे 31 दिवस म्हणजे हा संपूर्ण महिना आपल्यासाठी कसा राहील, म्हणजेच दैनंदिन राशी भविष्य. त्यामुळे अजून शुभ आणि अशुभ दिवस समजायला सोपं जाईल. या महिन्याची सुरुवात आपल्यासाठी अत्यंत शुभ आणि लाभाची राहणार आहे. 1, 2, 3 डिसेंबर हे पहिले 3 दिवस आपलं आर्थिक उत्पन्न चांगलं वाढायला मदत राहील. त्यामुळे प्रॉफिट बुकिंगसाठी, नवीन गुंतवणूक करण्यासाठी, आर्थिक निर्णय घेण्यासाठी शुभ दिवस. राजकीय आणि सरकारी वरिष्ठ अधिकारी लोकांशी नवीन नातेसंबंध जर वाढवताय तर त्यांचा आपल्या कार्यामध्ये खूप सुंदर असा मदत आणि मार्गदर्शनाचा लाभही घेता येईल. थांबून राहिलेली काही कामं पुन्हा एकदा नव्याने पुढे ढकलण्यासाठी उत्तम वेळ. त्यामुळे महत्त्वाचे निर्णय अवश्य घेऊ शकता. अनुकूल वातावरणाचा लाभ होईल. कार्याला भाग्याची साथ सुद्धा उत्तम मिळेल. वडीलधारी मंडळी, मित्रपरिवार, सहकारी यांची साथ या काळात घेऊ शकता. एखादी धार्मिक यात्रा, धार्मिक कार्य, मांगलिक कार्यासाठी हे दिवस शुभ राहतील. तर विशेष करून नोकरदार मंडळींना हे दिवस अत्यंत लाभाचे राहणार आहेत. पुढचे 2 दिवस 4-5 डिसेंबर आरोग्य, व्यवहार, गुंतवणूक थोडं सांभाळून करा. या काळामध्ये आपल्या व्यवहारावर काटेकोरपणे स्वतः जातीने लक्ष द्या. उधारी आणि उसनवारीच्या नादाला लागू नका. आर्थिक व्यवहाराची गरज असेलच तरच त्या व्यवहारामध्ये हात टाका. देश विदेशातले दौरे मात्र या काळात अवश्य आखू शकता. 6 ते 11 डिसेंबर हे पुढचे 6 दिवस आनंद, सुख, समाधान आणि उत्तम अनुभूती देणारे राहतील. स्वतःच्या विषयामध्ये महत्त्वाचे निर्णय, व्यक्तिमत्व विकास, नवीन शिकणं यासाठी अवश्य निर्णय घ्यायला शुभ दिवस. मानसन्मान, पदप्रतिष्ठा मिळवण्याची संधी या काळात मिळेल. त्यामुळे कार्याची योग्य आखणी करून कामाला प्राधान्य देण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. काही नवीन विचार, नवीन निर्णय अवश्य या काळात घेऊ शकता. विशेष करून कुटुंबाच्या हितासाठी आर्थिक निर्णय घेण्यासाठी सुद्धा हे दिवस शुभ राहतील. 12, 13, 14 डिसेंबर थोडंसं घरगुती मुद्द्यांवर चिंता आणि चिडचिड वाढवणारे दिवस राहतील. त्यामुळे काळजी घ्यायची आहे. परंतु घराच्या संदर्भातली महत्त्वाची कामं मार्गी लागतील. घरासाठी महत्त्वाच्या गोष्टी खरेदीसाठी हे दिवस अनुकूल असतील. भूमी, भवन, वाहन यांची खरेदी विक्री करू शकता. 15-16 डिसेंबर विद्यार्थी, नोकरदार, गुंतवणूकदार, भांडवलदार यांच्यासाठी शुभ दिवस. काही महत्त्वाच्या व्यवहारात आर्थिक लाभाची गणितं या काळात जुळवताय तर जुळून येतील. विद्यार्थ्यांना, नोकरदार मंडळींना अनुकूल वातावरणाचा लाभ अनुभवता येतील. शुभ दिवस. 17, 18, 19 डिसेंबर थोडी दगदग कमी करा. आरोग्य आणि आपले हितशत्रू यांच्यावर जरा बारीक नजर ठेवा. शेजारी आणि हाताखाली काम करणाऱ्या लोकांशी संबंध बिघडणार नाही याची काळजी घ्या.
20-21 डिसेंबर महत्त्वाच्या कामासाठी हे दिवस शुभ राहतील. लग्नकार्य, कोर्ट कचेरी, व्यावसायिक निर्णय, महत्त्वाच्या लोकांशी गाठी भेटी, महत्त्वाच्या कागदपत्रांवरच्या सह्या, कागदपत्रांची कामं या काळामध्ये अवश्य करून घेऊ शकता. तर नवीन लोकांशी ओळखी आणि संवाद वाढवण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. 22, 23, 24 3 दिवस डिसेंबर आरोग्यावर मात्र लक्ष द्यायचं आहे. वातावरणातल्या वादावादीपासून आणि गॉसिपिंगपासून स्वतःला लांब ठेवायचं आहे. खर्च आणि आर्थिक व्यवहार आणि आरोग्य सांभाळायचं आहे. महिन्याचे शेवटचे 7 दिवस 25 ते 31 डिसेंबर पुन्हा एकदा नवीन उत्साहात कार्याला सामोरं जाऊ शकता. कार्याला भाग्याची साथ या काळात अतिशय उत्तम आणि अनुकूल राहील. कुटुंबातील वडीलधारी मंडळी, कामाच्या ठिकाणी असलेले वरिष्ठ अधिकारी, मित्रपरिवार यांची मदत आणि मार्गदर्शन निश्चितपणे घेऊ शकता. जुन्या गुंतवणुकीतून प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी हे दिवस शुभ असतील. धार्मिक कार्य, धार्मिक यात्रा, मांगलिक कार्य अवश्य प्लॅन करू शकता. मंडळी, ही होती डिसेंबर महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आता जाणून घेऊया या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी आध्यात्मिक उपाय. या महिन्यामध्ये आपल्याला गुरुग्रहाची आणि लक्ष्मी नारायणाची उपासना वाढवायची आहे. यासाठी रोज ओम श्री लक्ष्मी नारायण नमः या मंत्राचा जप तर एक माळ कराच, पण ओम गुरवे नमः हा गुरुग्रहाचा मंत्र सुद्धा एक माळ अवश्य करा. गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय वाचनामध्ये ठेवाच. मंडळी, आध्यात्मिक साधना आणि उपासना आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी फार सुंदर आणि महत्त्वाची कामगिरी करत असते, ज्याचा लाभ आपल्या कार्याच्या उन्नतीसाठी उत्तम होतो. आत्मविश्वास वाढायला मदत मिळते. अशीच आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी व त्यातली नवनवीन रहस्य जाणून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे दत्त महाराजांच्या पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी या ठिकाणी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं सामूहिक आयोजन करण्यात आलेलं आहे. येत्या नवीन वर्षाच्या अनुषंगाने म्हणजे 2026 जानेवारी महिन्यात 9, 10, 11 शुक्रवार, शनिवार, रविवार जानेवारी 2026 हे ते 3 दिवस असणार आहेत. यासाठी अधिक माहिती घेण्यासाठी, आपली नावनोंदणी करण्यासाठी अवश्य आपल्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून माहिती जाणून घ्या. या संदर्भातल्या माहितीचा विस्तृत असा व्हिडिओसुद्धा प्रकाशित केलेला आहे. त्याचप्रमाणे वाडीचं महात्म्य सांगणारा व्हिडिओसुद्धा प्रकाशित केला आहे. या दोन्ही व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओ पहा. म्हणजे ही होती आपल्या मिथुन राशीची डिसेंबर 2025 महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने जी 2 पुस्तकं प्रकाशित केली आहेत, 3 पुस्तकं, त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल 331 रुपये फोन पे करा, स्क्रीनशॉट फोन पे केलेल्याचा तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हाट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर अष्टोत्तर शतनामावली ज्यामध्ये 24 अशा महत्त्वाच्या देवदेवता आणि महत्त्वाचे ग्रह यांची 108 नावं संकलित केलेलं पुस्तक अष्टोत्तर शतनामावली 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर आधी व्हाट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र याची सुद्धा माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मंडळी, असा हा डिसेंबर महिना आपल्या मिथुन राशीच्या मंडळींना आनंदाचा, सुखसमाधानाचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. तसेच पुढच्या भागामध्ये कर्क राशीची माहिती घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.